kalala ला बसला dhkka, advaitच्या वागण्याचे काय आहे कारण? lakshmichya pavlani ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतले ट्विस्ट नेहमीच प्रेक्षकांना खिळवून ठेवतात. तर मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अद्वैत कलापासून काही लपवण्याचा प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे कलाच्या आईने तिला फोन करून अद्वैतबद्दल काहीतरी सांगितलं आहे. यावरच कला अद्वैतला फोन करून विचारते की तू नक्की कुठे आहेस, तू ऑफिसला पोचला आहेस ना? यावर अद्वैत तिला हो असं उत्तर देतो, पण अद्वैत ऑफिसमध्ये नाही तर हॉस्पिटलमध्ये गेला आहे. अद्वैतच्या हॉस्पिटलमध्ये जाण्याचं नक्की कारण काय आहे आणि अद्वैत कलापासून अशी कोणती गोष्ट लपवत आहे हे बघण्यासाठी lakshmichya pavlani ही मालिका नक्की बघा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.